शेतकरी आपला मायबाप आहे त्यांना कधी वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही आता देखील सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवून आपण निर्णय घेतलाय कारण शेतकरी हा माझ्या काळात देखील मुख्यमंत्री काळात मग अशी मी म्हटलं शेतकरी सन्मान योजना आपण सुरू केली सहा हजार रुपये वर्षाला आपण देऊ लागलो त्याचबरोबर इकडे धानाला आशिष धानाला आपण किती दिले दानाचा बोनस वाढवलं ना आपण पन। सोळाशे पन्नास कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आपण शेतकऱ्यांसाठी त्यांच्या जीवनामध्ये आनंद देण्यासाठी जे जे काय आपण करता आलं ते केलं पण मी आपल्याला एवढंच सांगतो एक सर्वसामान्य शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री एक शेतकऱ्याचा मुलगा ते मुख्यमंत्री हे काही लोकांना पचलं नाही पटलं नाही ते मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हापासून ज्योतिषाकडे बघू लागले सरकार पडणार मुख्यमंत्री जाणार अमक होणार तमक होणार परंतु ही जनता या एकनाथ शिंदेच्या पाठीशी होती एकनाथ शिंदेचा बाल बाका झाला नाही अडीच वर्ष तुमच्या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की खऱ्या अर्थाने काम कसं करायचं विकास कसा करायचा हे तुम्हाला माहित आहे आणि म्हणूनच मी या ठिकाणी अनेक कामं माझ्यासमोर आता आहे गंगा उमरेडला काय काय पाहिजे वर्षानुवर्ष रेंगाळलेली कामं या ठिकाणी गंगापूर खैरे कुणबी समाज वसतिगृह त्याचबरोबर मलक शॉपिंग सेंटर योग भवन विरंगुळा केंद्र या ठिकाणी निधी अभावी कुठलेही काम थांबणार नाही सांगतो या ठिकाणी सांडपणे प्रक्रिया मैदान क्रीडांगण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजना एकशे पंचवीस कोटी रुपये नागरी दलितोत्तर वस्ती सुधार पाच कोटी केंद्राच्या विषय सहातून एकशे पासष्ट कोटी स्मशानभूमीचा विकास प्रगती पथावर त्याचबरोबर वायचं पण घरांचं चा काम चालू आहे काय पाचशे पन्नास घरं मंजूर झाली आहे त्यापैकी तीनशे तेवीस पूर्ण झाली आहे आणि म्हणून या ठिकाणी वाहतूक कोंडी असेल गांधीसागर तलावावर पुलाची गरज असेल गांधीसागर तलाव सुशोभीकरण असेल या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की उमरेड हे एक ऐतिहासिक शहर झालं पाहिजे इथं कुठली खाद्य संस्कृती आहे सावजी सावजीची सावजी आणि खाद्य संस्कृती आहे इथं आपल्याला ये मी येताना म्हणालो की अभयारण्य तिथं विकसित होऊ शकतं इथे निसर्ग आहे जंगल आहे वनसंपदा आहे आणि म्हणून याचा लाभ या, या सगळ्या लोकांना झाला पाहिजे मी आपल्याला सांगायला आलोय की सगळ्या सगळं बाजूला ठेवा फक्त एकच या ठिकाणी आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सोन टक्के ताई शालिनी ताई सोन टक्के यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करायचा आहे आणि भिवापूरच्या मंगलाताई यांना देखील आपल्याला प्रचंड मताधिक्याने विजयी करायचा आहे मी आपल्याला एवढंच सांगतो की या भागामध्ये जे जे काही विकासाला पैसे लागतील ते विकासाला पैसे देण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल कार विकास विभाग माझ्याकडे आहे गृहनिर्माण विभाग माझ्याकडे आहे रस्त्याचं एम एस आर डी सी विभाग माझ्याकडे आहे एम आय डी सी विभाग आपल्याकडे आहे आणि ज्या ज्या विभागातून या ठिकाणी आपल्याला रोजगार देता येईल तरुणांच्या हाताला काम देता येईल ते देण्याचं काम आपण करू पण सगळ्यात महत्वाचं ही नगर परिषद जी आहे ही नगर परिषद या नगर परिषदेचा या, या नगरपरिषद हद्दीमध्ये जी जी काही विकास कामं गेल्या अनेक वर्ष झाली नाहीत ती करण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि त्यासाठी आता इतर लोकांचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे आता इतर लोकांचा अनुभव तुम्ही घेऊन झालेला आता ज्या शालिनीताई आहेत आहे सोन टक्के त्यांनी केले त्यांना एक संधी देऊन बघा मी आपल्याला सांगतो शालिनीताई एकट्या नाहीत त्यांच्या पाठीमागे आपल्यासारखी जनता आहे आणि त्यांच्या मागे हा एकनाथ शिंदे भाऊ आहे आणि म्हणून कुठेही तुम्हाला कमी पडणार नाही मी नेहमी सांगतो की नेहमी सांगतो जे आपण बोलतो ते केलं पाहिजे शब्द दिला की पाळला पाहिजे आणि मी माझं वचन आहे माझं वचन आहे आपल्याला की तुम्ही इतर लोकांना अनुभवलेलं आहे अनुभव घेतलेला आहे आता फक्त आणि फक्त शिवसेना आणि धनुष्यबान शिवसेना आणि धनुष्यबान ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेची सत्ता आहे तिथली कामं तुम्ही बघा तिथला विकास तुम्ही बघा आणि म्हणून शिवसेनेत धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत धनुष्यबाणाला मत म्हणजे आपल्या आशाताईंना मत धनुष्य बाणाला मत म्हणजे शिवसेनेला मत आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला एवढीच आलोय की यावेळेस मात्र आपण संधी घालवू नका संधीचं सोनं करा जे शब्द मी मुख्यमंत्री असताना दिले ते सगळे पाळले आताही देखील मी सांगतोय मी जे जे बोलतोय ते केल्याशिवाय राहणार नाही हे वचन आपल्याला देतो बाळासाहेब आमचे सांगायचे मी या रस्त्यावर जमिनीवरचा कार्य करताय जमिनीवर चालणारा कार्य आहे या ठिकाणी जमिनीवरची माहिती मला आहे सर्वसामान्यांची माहिती आहे या भागामध्ये विकास करण्यासाठी काय अपेक्षित आहे त्याची माहिती आहे बाळासाहेब सांगायचे की शब्द देताना विचार करून द्या मी देखील आपल्याला सांगतो शब्द देताना पूर्ण विचारांनी मी शब्द दिलाय की जे जे काही बोललोय त्यासाठी पैसे कमी पडू देणार नाही नगर विकास माध्यमातून या ठिकाणी या नगराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही मी एकच सांगतो मी एक तो मैं कमिटमेंट करता नाही एक तो मैं कमिटमेंट करता नाही अगर मैंने कमिटमेंट एक बार कर दी तो फिर मैं खुद की भी नाही सुनता आणि म्हणून हा म्हणून लोकांचा विश्वास आहे म्हणून लोक एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी सोबत येत आहेत दिलीप राव आज सोबत आले तुमचा अनुभव जो आहे या नगराच्या विकासासाठी लावा या नगराच्या कायापालट करण्यासाठी लावा आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र Who